कर्मवीर पतसंस्थेत ॲडव्होकेट एस. पी. मगदूम आणि श्री लालासाहेब थोटे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीचे संस्थापक संचालक ॲडव्होकेट एस. पी. मगदूम यांचा 77वा आणि तज्ज्ञ संचालक श्री लालासाहेब भाऊसाहेब थोटे यांचा 79वा वाढदिवस संस्थेत साजरा करून त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. 1 मार्च रोजी या दोघांचेही वाढदिवस होते. या कार्यक्रम वेळी प्रास्ताविक करताना संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी ॲडव्होकेट एस. पी. मगदूम व श्री लालासाहेब थोटे यांच्या व्यावसायिक, व्यावहारिक आणि व्यवस्थापनातील ज्ञानाचा संस्थेला खूप मोठा फायदा झाला आहे, असे उद्गार दोघांचा सत्कार करताना काढले. संस्थेला अगदी लहान अवस्थेतून आजच्या स्थितीला आणण्यात संस्थापक संचालकांचा मोठा वाटा असून त्यामध्ये या दोघांची भूमिका महत्त्वाची होती. ज्या ज्यावेळी एखाद्या अडचणीचा प्रसंग असेल तेव्हा तज्ज्ञ सल्ल्यांची आवश्यकता असेल, त्या त्यावेळी या दोघांनी संस्थेला योग्य सल्ला दिल्याचे ही त्यावेळी त्यांनी आवर्जून सांगितले. तसेच या दोघांना सुख, समाधान, दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी प्रदीर्घ प्रवासातील निखळ मैत्रीच्या अनेक आठवणी सांगून जुन्या मैत्रीला उजाळा दिला. संचालक श्री ओके चौगुले नाना यांनी मनोगत व्यक्त करताना यावेळी सांगितले की दोघांनाही संस्थात्मक कामाचा चांगला अनुभव आहे. कमी बोलणे व प्रत्यक्ष कार्य तडीस नेणे हा या दोघांचा स्थायी भाव आहे. अत्यंत निर्गवी व्यक्तिमत्व लाभले. त्यांच्या जीवनातून अनेक गोष्टी घेण्यासारख्या आहेत. समाधान हा या दोघांमध्ये आढळणारा दुर्मिळ गुण आहे. त्यामुळे ते आयुष्यात समाधानी आहेत. ते एक चांगले मित्र असून ही मैत्री गेली 50 वर्षापासून सुरू आहे. यावेळी सत्कार मूर्ती सौभाग्यवती सौ ललिता श्रीमंधर मगदूम व सौ शैलजा लालासो थोटे यांना देखील पुष्पगुच्छ देऊन त्यांना पुढील सुखी संपन्न आयुष्याच्या शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. यावेळी सत्कारास उत्तर देताना दोन्ही सत्कार मूर्तींनी आयुष्यामध्ये जे चांगले मित्र लाभले त्यामुळेच आयुष्यात सुखमय झालेले आहे व आयुष्य सत्कारणी लागल्याचे यावेळी सांगितले.
जीवनामध्ये कार्य करीत असताना सामाजिक उत्तरदायित्वाची जाणीव ठेवून कार्य केल्यामुळे मान सन्मान मिळतो, त्यातून कार्याची प्रेरणा मिळाल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. कर्मवीर पतसंस्थेने केलेला सत्कार हा घरचा सत्कार असून तो आयुष्यातील स्मरणीय क्षण आहे, असेही यांनी यावेळी आवर्जून सांगितले आणि या सत्काराबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी संस्थेचे संचालक डॉक्टर रमेश वसंतराव ढब्बू, डॉक्टर SB Patil Motke, doctor Chetan Appasaheb Patil, संचालिका श्रीमती भारती आप्पासो चोपडे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम यांचेसह सत्कार मूर्तींचे नातेवाईक, मित्र व विविध संस्थांचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे आभार संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोक अण्णा सकळे यांनी मानले.